हॅलो फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत श्री हरिहरेश्वराचे दर्शन घेण्यासाठी. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला सुंदर असं पूजेचे साहित्य मांडलेले आहे. मंदिर प्रांगणात प्रवेश केल्या की आपल्याला समोर अशा दोन सुंदर दीपमाळा दिसतात व ते मंदिराचे सौंदर्य आणखीनच खुलवतात. मंदिराचा खास कोकणी पद्धतीची उतरत्या छपराची रचना आहे. मंदिर खूप जुने आहे, बहुधा शिवकालीन असावे. इथे दोन मंदिर आहेत. प्रथम कालभैरवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन नंतरच श्री हरिहरेश्वराचे दर्शन घेण्यासाठी जाता येते. कालभैरवाचे मंदिर खूप सुंदर आहे. लाकडी कोरीवकाम केलेलं आपल्याला या मंदिरामध्ये दिसतं. कालभैरवाचं दर्शन झाल्यानंतर श्री हरिहरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आपण जात असताना मध्ये आपल्याला या फलकांवर येथील स्थानाचं महत्त्व दिलेलं आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ते पाहू शकता. श्री हरिहरेश्वराच्या मंदिरामध्ये गरुड, नंदी, गणपती अशा सुंदर मूर्ती आहेत व येथील फलकांवर या क्षेत्राचं महात्म्य दिलेलं आहे. श्री हरिहरेश्वर क्षेत्राला दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते. अतिशय शांत आणि सुंदर हे ठिकाण आहे. येथे दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढील प्रवासासाठी निघालो आहोत. वरंधा घाट हा कोकण आणि पुण्याला जोडतो. हा घाट वीस किलोमीटर लांबीचा आहे. घाटामध्ये सुंदर असं वाघजाई मातेचं मंदिर आहे. सर्वच प्रवासी येथे वाघजाई मातेच्या दर्शनासाठी आवर्जून थांबतात. आम्ही सुद्धा वाघजाई मातेचं दर्शन घेतलं व शेजारीच असलेल्या भज्यांच्या स्टॉलवर भज्यांचा आस्वाद घेतला व त्या दादांना भजी तळण्यासाठी मदतही केली. तेवढ्या वेळात रेसिपीही विचारून घेतली. त्यानंतर घाट उतरून आल्यानंतर रात्री उशिरा आम्ही जेवणासाठी थांबलो व जेवण झाल्यानंतरनं परतीच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली. ही कोकण सिरीज तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.